नमस्कार भावांनो आणि
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मा आणि नमस्कार माझ्या ताईंनो.
नमस्कार सर्वांना, हॅपी होली.
कुठे दिसालोय काय? हा, हाय हाय, मी पण हाय. हो हो हो.
होळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
पशा गपकी.
मला ओळखता काय? कलर मुळे तुम्ही जरा.
तुला ओळखून करणार तर काय ते का फायदा त्यांचा ओळखून. तर भावांनो, सगळ्यात आधी तुम्हाला होळीच्या पोट भरून शुभेच्छा, भरपूर भरपूर शुभेच्छा.
नाही, माझे भाऊ सगळे ओळखतात मला.
तर विषय असा आहे, तर हे चॅनल तुम्हाला माहितीच आहे, हे चॅनल आपल्या पिंटू भाऊचं आहे, लाडक्या पिंटू भाऊचं आहे. तर भानगड अशी आहे, तर माझी काही जी अडचण घेऊन मी पिंटू भाऊ, म्हणजे पिंटू भाऊ कसा आहे, सांगली जिल्ह्याचे टायगर ग्रुपचे सर्वे सर्व अध्यक्ष आहेत आपल्या सांगली जिल्ह्याचे. माझी काही अडचण घेऊन म्हणजे पिंटू भाऊकडे गेलो तुम्ही, म्हणजे सुनीसाठीची अडचण होती. आता भावानो असं झालं, माझी अडचण माझी माझी अडचण सॉल्व करायला आता असं झालं, मी सांगायला गेलो तुम्हाला त्रास होला आहे सुनीचा, असं काहीतरी जरा समजावून सांगा. भावानो आठ हजार रुपये खर्च करून माझ्या अडचणीने काय बी केली, आठ हजार रुपये माझ्याकडून खर्च करून घेतल्यात, पार्टी घालायला माझ्याकडून, आणि माझ्या अडचण सुद्धा ऐकून घेतलेली ते पिंटू भाऊ.
दीदीची अडचण पूर्ण केली तुमच्या पहिले.
पार्टी तर भेटली की आम्हाला.
आम्हाला पार्टी भेटली, बास झालं.
होय
अडचण आहे काय, दररोज येत राहत्यात.
होय, अडचणीचं काय नाही.
अहो पैसे जाऊ द्या माझे, अडचण बा म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचं जाऊ द्या.
हा.
तुम्हाला पण मटण घातले खायला,
तुमच्याच पैशाचं.
असं पण कधी पार्टी
ते तुम्हालाच माहित नव्हतं, त्या आठ हजार मधलं तुम्हीच मटण खाल्ला की.
तुम्ही पण खाल्ला की.
तीन
आठ नाही, साडेआठ.
होय.
तीन तीन पीस खाला फक्त. पण माझं म्हणणं काय सांगतो, खरं खरं पिंटू भाऊ खरं सांगतो,
हे नळ्या होत्या की.
हा.
माझं ऐकून तर घ्यायला पाहिजे होतो, ऐकून सुद्धा
असं पण तुम्ही कधी
घेतलं की,
देवा शब्द
पार्टी देतच नाही
माय
जरा घेतलं की, लय घ्यायचं नाही, जराच घ्यायचं असतं.
चला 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 चला.
तुम्ही पार्टी दिली नसता हो, त्यामुळे आठ
नाही
म्हणून हे असं केलं.
हजार घेतला.
नाही नाही, पण कसं आहे, मी पार्टी कायम देतो. म्हणजे हिला बघा हो, या सुनीला इकडे चालू बोट, इकडे इकडे इकडे.
हा, हा.
काय
मला काय म्हणायचं, आपण रंग खेळलोय, अण्णानं का रंग लावला नाही?
हा, अन्नाचा रंग ओरिजिनल कलर,
ओरिजिनल कलर आहे माझा,
हा,
अन्नाला कोण कलर लावू शकत नाही.
ओरिजिनल कलर आहे,
अण्णानं कलर
गरज नाही.
ब्रँड आहे,
ह्या कलरला जगात तोडणी, जगात अजिबात चेष्टा करायची नाही, हसायची नाही.
हसणार आम्ही, हसणार, अजिबात हसणार.
रिअल फॅक्टर आहे.
हाय म्हणजे कलर हाय ओरिजिनल.
होय
ओरिजिनल कलर
काय हाय का कोण कोणच कलर मिटवू शकत नाही.
होय.
नाही नाही,
गोरा पान चेहरा का करता, वॅसलीन लावून ते काय हे जेली लावून ते काय लावून हेने बाहेर फिरावं लागतं.
वॅसलीन तोंडाला लावत नसतात,
पण आपल्या कलरला काही ला लाव
सनस्क्रीन
मेकअप करायला लागत नाही.
ला नाही लावायची गलर गरज आहे काही?
ओरिजिनल आहे. नाही नाही.
फेरन लावली, अगं सहाशे किलो फेरन लावली लावलीस तू आतापर्यंत.
आम्ही बी लावत नसतो काय बी. हा, कुठं सहाशे किलो बघा,
हा त्याला काय
हे आपला टिपूलच मागे राहिला.
ओरिजिनल आहे बघा.
टिपऱ्या.
बर दादा, करीची पार्टी तुम्ही कधी देणार आहे?
मी हो का पार्टी द्यायला म्हणजे कायम तत्पर तयार आहे. तुम्ही फक्त आदेश करा, आपण तयार आहे.
ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही फक्त सांगा.
फक्त नळ्या पाहिजेत.
आणि नुसतं हा ते ऐ काय म्हणेल ते जे मग खायला नाही म्हणणार कोणा, फक्त एक आहे तुम्हाला वाटेल भावानं हे पार्टी बिर्टी देणार नाही.
हा, संपला विषय.
द्यायच्या
व्हिडिओ पुरतं बोलचीला.
पार्टी दिलेला नाही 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 तेजस भाऊ तेच म्हणलो, पार्टी दिलेला व्हिडिओ सुद्धा करून टाकण्यात येईल.
टायमाला गायब होऊ नका.
ठीक आहे,
व्लॉग टाकणार, व्लॉग.
नाही
ठीक आहे.
जुना नाही टाकायचा, आत्ताचा टाकायचा.
बघा की तुम्ही कोण नाही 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 खोटं नाही, पार्टी करणार आणि ह्या म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलं पार्टी देणार, तर ते पुढचा व्हिडिओ भावानो पार्टी
नवीन नवीन
पार्टीचा असणार.
हं कड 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 काय म्हणजे
पार्टीचाच पुढचा वेळ.
कडाम कडाम कडा.
भाकरी
पनीर खावा,
टिप्याला विचारा.
जो व्हिडिओ
भाकरी पनीर.
डाळ खावा, पनीर खावा, काय
ए आम्ही
बाजरीची भाकरी पाहिजे,
डाळ खावा,
बुका फाईट.
मक्याची भाकरी
नाही
पनीर खावा,
पाहिजे.
नाही, भाकरी कशाची पण असू दे, खरं मटन पाहिजे.
डाळ खावा, पनीर खावा, काही बी खावा.
बरं सगळं देणार पण पैसे देणार आहे कोण?
पनीर नाही, मटन.
पैसे आता मी पार्टी म्हणल्यावर मीच देणार की, आम्ही काही बी करू हो,
नाही,
मटन मटन.
तुम्हाला काय नाही समज
आम्ही पार्टी खातो, तू पैसे दे.
एवढी सगळी जण आहेत, मग एक बोकड लागते.
नाही, एवढं कशाला?
नाही लागतंय ते नाही.
मग आई हलकं खाते काय पण.
ए ब ए बोकडा जीव घ्यायचं
नाही नाही नाही, पनीर खाऊ आपण.
सॉरी सॉरी.
पाप लागेल.
बायलर बायलर
<laughs>
कृती कृत्रिम राहते, कृत्रिम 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 राहते, इंजेक्शन वरलं त्याचं काय नसते, बायलर फक्त.
पैसे पैसे कमी.
अहो बॉयलर फुसका असते हो.
अहो स्वस्त आहे म्हणून म्हणालाय काय?
Budget budget.
काय पण समजा.
तर भावांनो पुढचा व्हिडिओ नक्की बघा, भले बायलर असो, काय बी असो, पनीर असो, डाळ असो,
पार्टीचा
पण तुम्हाला नक्की दाखवणार.
न नक्की दाखवणार पार्टी ती मस्त. कोण पनीर खाईल, कोण डाळ खाईल, कोण चिकन खाईल, मटन खाईल, जे असेल ते असेल.
पार्टीचं ठिकाण सांगा म्हणजे लक्षात येऊ दे.
पण पुढचा ठिकाण बिकाण काही नाही, ठिकाण हो का असं हे मोकळ्या रानात ठिकाण ठिकाण आपलं काही फिक्स नसते.
नाही नाही, सगळी येतील तिकडे.
ठिकाण
प्रत्येकाच्या घरात व्हिडिओ
पातीलं बितील
सांगितल्यावर सगळे आल्यावर कुठं आणायचं एवढा?
काढणार तुम्ही.
वय आपलं आपल्याला भेटणार.
पातीलं चूक बीक इथं म्हणजे चूल बिल इथं स्वयंपाकी तयार आहे सगळे, इथं आहे वस्ताद आहे, तिथं कांदा कापणारे आहे आम्ही, काय टेन्शन नाही, जिथं होईल तिथं होईल पार्टी. तर भावांनो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा, चांगले चांगले कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि तुम्हाला पिंटू भाऊच्या चॅनलवरून इथून पुढे सुद्धा मोठे मोठे व्हिडिओ कसे पाहिजेत ते सुद्धा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद भावांनो,
जिकडे तिकडे पाठवा. धन्यवाद.
जय टायगर.
जय टायगर.
जय टायगर.